श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय पहिला श्री व्याघ्रेश्वर शर्माचा वृत्तांत श्री महागणपती श्री महासरस्वती श्री कृष्ण भगवान सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायक दत्त श्री दत्तप्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लिलांचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे अनसुया त्रिनंदन भगवान श्री दत्तात्रय यांनी आंध्र प्रदेशातील पिठकापुरम या गावी श्रीपाद श्री वल्लभ ह्या नावाने अवतार घेतला त्यांच्या दिव्य चरित्राचे वर्णन यथायोग्य करणे अनेक पंडितांना विद्वानांना सुद्धा जमलं नाही ते करण्याचं मी धाडस करीत आहे ते केवळ आपणासारख्या थोर विद्वान श्रोत्यांच्या आशीर्वादामुळेच मी शंकर भट्ट देशस्थ कर्नाटकी स्मार्त ब्राह्मण माझा जन्म भारतवाज गोत्रात झाला मी श्रीकृष्ण दर्शनासाठी उडपत उडपी तीर्थ स्थानी गेलो असताना तेथील नयन मनोहारी मोर मुकुटधारी कृष्णाने मला मंत्रमुख केले त्याने मला कन्याकुमारी जाऊन कन्याका परमेश्वरीचे दर्शन घेण्याची आज्ञा केली त्याप्रमाणे मी कन्याकुमारी जाऊन त्रिवेणी सागरात स्नान करून श्री कन्याका देवीचे दर्शन घेतले मंदिरातील पुजारी मोठ्या भक्तिभावाने देवीची पूजा करीत होता मी आणलेले लाल फूल त्याने मोठ्या श्रद्धेने देवीस अर्पण केले देवी अंबा माझ्याकडे मोठ्या स्नेहपूर्ण नजरेने पाहत असल्याचे जाणवले ती म्हणत होती शंकरा तुझ्या अंतरंगातील मी, मी प्रसन्न झाले आहे तू कुरहपूर क्षेत्रात जा आणि श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या दर्शनाने आपल्या जीवनाचे सार्थक कर त्यांच्या दर्शनाने मनाला अंतरात्म्याला जो आनंदाचा अनुभव येतो तो, तो अवर्णनीय असतो बाबातेचा आशीर्वाद घेऊन मी प्रवास आरंभ केला आणि थोड्या अंतरावर असलेल्या या गावी येऊन पोहोचलो लंकेतील राम लक्ष्मणास इंद्रजिताची शक्ती लागून तो अचेतन अवस्थेत असताना श्री हनुमंताने संजीवनी बोटीसाठी द्रोणगिरी पर्वत उचलून आणला होता लक्ष्मण संजीवनी बोटीने सजीव झाल्यावर हनुमंत तो पर्वत स्वस्थानी घेऊन जात असताना त्याचा एक मोठा तुकडा इथे पडला त्याचेच नाव मरुत्व मलय असे पडले हे स्थान अत्यंत रम्य आहे इथे अनेक गुहा असून त्यात सिद्ध पुरुष गुप्त रूपाने तपश्चर्या करीत असतात मी साऱ्या गुहेचे दर्शन घेण्यास आरंभ केला एका गुहेच्या आत गेलो तेव्हा आत एक वाघ शांतपणे बसलेला दिसला त्याला पाहताच माझ्या अंगात कापरे भरले घाबरून मी एकदम श्रीपाद श्रीवल्लभा असे जोराने ओरडलो हो त्या निर्जन अरण्यात माझ्या आरोळीचा प्रतिध्वनी तितकाच मोठ्या आवाजात ऐकू आला त्या आवाजाने त्या गुहेतून एक तपस्वी वृद्ध बाहेर आले आणि म्हणाले बाबा रे तू आहेस या अरण्यात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाचा प्रतिध्वनी आला श्री प्रभूंनी कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतल्याचे योगी ज्ञानी परमंस लोकांना माहिती आहेच तू भाग्यवान असल्याने या पुण्यस्थळी आलास तुझ्या सर्व कामना पूर्ण होतील तुला श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनाचा लाभ होईल या गुहेच्या दाराजवळ बसलेला वाघ एक ज्ञानी महात्मा आहे त्याला नमस्कार कर मी अत्यंत नम्रभावाने त्या वाघास नमस्कार केला त्या वाघाने लगेच ओम ओंकाराचा उच्चार केला त्या आवाजाने सारा मरुत्व मलय पर्वत तुम नंतर त्या व्याघ्राने श्रीपाद राज असे सुस्वरात प्रभूंना अडविले याच वेळी एक चमत्कार झाला त्या वाघाच्या ठिकाणी एक दिव्य कांतिमान पुरुष प्रकट झाला त्याने त्या वृद्ध तपस्व्यास साष्टांग प्रतिमाद केला आणि क्षणाघात आकाशमार्गाने आकाश मार्गाने निघून गेला त्या वृद्ध तपस्व्याने मला त्याच्या गुहेत मोठ्या आग्रहाने दिले गुहेत गेल्यावर के त्यांनी केवळ संकल्पाने प्रज्वलित केला त्यात आहुती देण्यासाठी लागणारे पवित्र साहित्य मधुर फुळे फळे यांची निर्मिती केली वैदिक मंत्रोच्चारासह या पदार्थांची अग्नित आहुती दिली ते वृद्ध तपस्वी सांगू लागले या कलियुगात यज्ञ याग सत्कर्मे सारे लुप्त झालेत पंचभूतात्मक सृष्टीतून सर्व लाभ करून घ्यायचा परंतु त्या दैवतांचे मात्र विस्मरण करायचे असा मानवाचा धर्म झाला आहे देवांची प्रीती प्राप्त करण्यासाठी यत्न करावेत व त्यांना संतुष्ट करावेत त्यांच्या कृपा प्रसादानेच प्रकृती अनुकूल होते प्रकृतीमधील कोणत्याही शक्तीचा प्रकोप मानव सहन करू शकत नाही प्रकृतीमधील शक्तींची मानवाने यथायोग्य मार्गाने शांती करावी नसता अनेक संकटे उद्भवतात मानवाने धर्माचरण न केल्यास प्रकृती शक्ती त्याची शिक्षा यथाकाली देते लोकहितासाठी मी हा यज्ञ केला आहे या यज्ञाचे फलस्वरूप म्हणून तुला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होईल जन्म जन्मांतरीचे पुण्यफळास आले म्हणजे असे लाभ घडतात त्या वृद्ध तपस्व्यांच्या वाहणारा या पवित्र वाघ गंगा प्रवाहाने मी अगदी भारावून गेलो आणि अत्यंत नम्रपणे त्यांना साष्टांग दंडवत घातले मी त्या तपस्व्याच्या चरणी प्रार्थना केली हे ऋषीवर मी पंडित नाही योगी नाही साधक नाही मी एक अल्पज्ञ आहे माझ्या मनातील संदेहाची निवृत्ती करून आपण आपला वरदहस्त हस्त माझ्या मस्तकी ठेवावा त्या महापुरुषाने माझ्या संख्येचे समाधान करण्याचा मनोदय दर्शविला मी म्हटले हे सिद्ध मुनिवर्या मी कन्यका देवीचे दर्शन घेताना देवीने सांगितले होते की कुरोपुरी जाऊन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन घ्यावे मी तेथे जाण्यासाठी निघालो असताना मार्गात आपले व व्याघ्र रूपी महात्म्यांचे दर्शन झाले ते कोण होते तसेच दत्तप्रभू म्हणजे कोण याविषयी कृपया विस्तारपूर्वक सांगावे तेव्हा त्या वृद्ध तपस्व्याने सांगण्यास सुरुवात केली या आंध्र प्रांतातील गोदावरी मंडळातील मुनींची तपभूमी अशा नावाने प्रसिद्ध असलेल्या आत्रेयपूर गावात एक काश्यप गोत्रीय ब्राह्मण कुटुंब वास्तव्या वास्तव्य करीत होते त्यांना परमेश्वराच्या कृपा प्रसादाने एका पुत्राचा लाभ झाला ब्राह्मण अत्यंत विद्वान आचार संपन्न होता परंतु पुत्र मात्र मती होता। आई वडिलाने त्याचे नाव व्याघ्रेश्वर असे ठेवले व्याघ्रेश्वर मोठा होऊ लागला परंतु त्याच्या बुद्धीची वाढ मात्र होत नव्हती पिताने त्याला शिकविण्याचे खूप प्रयत्न केले परंतु त्या संपूर्ण संध्यावंदन सुद्धा करता येत असे एवढ्या विद्वान ब्राह्मणाचा पुत्र असा अज्ञानी अशी गावातील लोकांची सारखी टोचणी त्याला अत्यंत दुःखदायक वाटे एका ब्रह्ममुहूर्तावर त्यास स्वप्न पडले त्यात त्याला एक दिव्य बालकाचे दर्शन झाले ते बालक आकाशातून खाली येत होते त्याचे चरण कमल कमलभूमीगताच भूमी सुद्धा दिव्य कांतिमान झाली तो बालक हळू हळू पावले टाकीत व्याघ्रेश्वराकडे आला आणि म्हणाला मी असताना तुला भय कशाचे या ग्रामाचे व माझे ऋणानुबंध आहेत तू हिमालयातील बदरी कारण्यात जा तेथे तुझे सारे शुभ होईल एवढे सांगून तो बालक अंतर्धान पावला त्या दिव्य बालकाच्या संदेशानुसार व्याघ्रेश्वर शर्मा हिमालयातील बदरी कारण्यात जाण्यास निघाला मार्गात त्यास अन्य पाण्याची काहीच अडचण पडली नाही श्री दत्त कृपेने त्याला वेळेवर अन्य पाणी मिळेल मार्गात एक कुत्रा भेटला व तो त्याच्या बरोबर वडापर्यंत सोबत होता या प्रवास प्रवासात त्यांनी उर्वशी कुंडात स्नान केले याच वेळी एक महात्मा आपल्या शिष्य समुदायासह उर्वशी कुंडात स्नानासाठी आले व्याघ्रेश्वराने त्या गुरुवर यांना साष्टांग नमस्कार केला आणि माझे शिष्यत्व स्वीकारावे अशी नम्र प्रार्थना केली त्या महान गुरुवर्ने शिष्य करून घेण्याचे मान्य के केले आणि आश्चर्य असे की तात्काळ बरोबर आलेले ते कुत्रे अंतर्धान पावले त्यावेळी ते महात्मा म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तुझ्या बरोबर आलेला तो श्वान तुझ्या पूर्वजन्मातील केलेल्या पुण्याचे द्योतक होते त्याने तुला आमच्या स्वाधीन करून ते अंतर्धान पावले श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या कृपेमुळेच तू इथे आलास आणि या पुण्यप्रातकुंडात कुंडात स्नान करू शकलास ही नरनारायणाच्या वास्तव्याने पुणीच झालेली तपभूमी आहे यावर व्याघ्रेश्वर म्हणाला हे गुरुदेवा श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत त्यांनी माझ्यावर एवढी कृपा का केली गुरुदेव म्हणाले ते साक्षात दत्त आहेत त्रेता युगात भारद्वाज महर्षींनी सावित्र काठक चयन नावाचा महायज्ञ श्रीक्षेत्र पिठिकापुरम येथे संपन्न केला होता त्या यज्ञ प्रसंगी शिवपार्वतींना आमंत्रित केले होते त्यावेळी शिवानी महर्षा महर्षींना आशीर्वाद दिला कि तुमच्या कुलामध्ये अनेक महात्मा सिद्ध पुरुष योगी पुरुष अवतार घेते अनेक जन्मांच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो, तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते त्यांच्या चरण स्पर्शाचे संभाषणाचे भाग्य लाभते हे व्याघ्रेश्वरा तुझ्यावर स्वामींची कृपा झाली आहे मी आता माझ्या गुरुदेवांचे दर्शनास जात आहे पुन्हा एका वर्षाने तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञान प्राप्तीसाठी तपश्चर्या करावी असे सांगून ते महान गुरुदेव द्रोणगिरी पर्वताकडे गेले व्याघ्रेश्वर गुहेत ध्यान करू लागला परंतु त्याचे सारे ध्यान व्याघ्र रूपाकडेच असे याचा परिणाम असा झाला की त्याला इच्छु इच्छित असलेले व्याघाचे रूपच प्राप्त झाले एक वर्षाचा काळ लुटला गुरुदेव यात्रा करून परत आले त्यांनी सर्व गुहा बघितल्या प्रत्येक शिष्याच्या एका वर्षात झालेल्या प्रगतीचा ते आढावा घेत होते एका गुहेच्या आत गेले तेथे त्यांना एक वाघ ध्यानस्थ बसलेला दिसला त्यांना अत्यंत आश्चर्य वाटले त्यांनी त्यांनी अंतर्ज्ञानाने ओळखले की तो वाघ दुसरा कोणी नसून व्याघ्रेश्वरच आहे व्याघ्र रूपानेच ते सतत ध्यान केल्याने त्याला व्याघ्र रूपच प्राप्त झाले हे त्यांनी जाणले त्यांनी त्याला आशीर्वाद देऊन ओंकाराचा मंत्र शिकविला व श्रीपाद शरणम प्रपद्ये हा मंत्र जपल्यास सांगितला आज्ञेनुसार व्याघ्रेश्वर त्या रूपातच मंत्राचा जप करू लागला वाघाच्या रूपातच त्याने कुरवपूरला प्रयाण केले यथाकाली तो कुरवपूर ग्रामाजवळ येऊन पोहोचला मध्ये कृष्ण नदी वाहत होती तो अलीकडील तिलावर बसून श्रीपाद शरणम शरण या मंत्राचा जप करू लागला श्रीपाद श्रीवल्लभ कुरहपूर ग्रामात आपल्या शिष्यासह बसले होते ते एकदा उठले आणि माझा परम भक्त मला हाक मारतो आहे म्हणून नदीच्या पैल तिला सिरास सीधा सीधा निघाली ते पाण्यातून चालताना त्यांच्या पदकमलांची चिन्हे पाण्यावर उमटत होती व ती फारच सुंदर दिसत होती स्वामी पैल तिलावर पोहोचल्यावर व्याघ्रेश्वराने त्यांच्या दिव्य चरणावर आपले मस्तक ठेवून अत्यंत भक्तिभावाने नमस्कार केला स्वामींनी अत्यंत आनंदाने त्या वाघाचे मस्तक उरवळले व त्यावर स्वार होऊन पाण्यातून ते कुरवपूरला पोहोचले वाघावर बसून आलेले बघून सर्वांना आश्चर्य वाटले वाटले ते वाघावरून उतरताच त्या वाघाच्या शरीरातून एक दिव्य पुरुष बाहेर आला त्याने आपल्या देहाचे व्याघ्रजीन म्हणजे वाघाचे कातडे स्वामींनी आसन म्हणून स्वीकार करावा अशी विनंती केली तो स्त्रीच्या चरणी अत्यंत भक्तिभावाने नतमस्तक झाला त्याचे अष्टभाव जागृत होऊन प्रेमभावाने त्याने स्वामींच्या चरणावर आपले नेत्रातील अश्रूंनी अभिषेक केला मोठ्या स्वामींनी उठवले आणि म्हणाले हे व्याघ्रेश्वरा तू एका अत्यंत असा अमल होतास तेव्हा तू वाघांशी युद्ध करून त्यांना अति क्रूरतेने वागवित होतास त्यांना वेळेवर अन्न पाणी सुद्धा देत होतास त्यांना साखळीने बांधून लोकांच्या प्रदर्शनासाठी ठेवत होतास या दुष्कर्मामुळे तुला अनेक नीच जीव जंतूच्या जन्म घ्यावा लागला असता परंतु माझ्या अनुग्रहाने ते सारे दुष्कर्म हरण झाले आहे तू दीर्घकाळ व्याघ्र रूपात राहिल्यामुळे तुझ्या इच्छेनुसार वाघाचे रूप धारण करता येईल व सोडता येईल हिमालयात कित्येक वर्षापासून माझी तपश्चर्या करणाऱ्या महान सिद्धांचे तुला दर्शन होईल आणि आशीर्वादही मिळतील योग मार्गात तू अत्यंत प्रज्ञावंत होशील असा स्वामींनी आशीर्वाद दिला स्वामी पुढे म्हणाले तू हिमालयात एक वाघ अत्यंत शांत पाहि असलेला पाहिला होतास ना तो एक महात्मा आहे तपश्चया करणाऱ्या संत पुरुषांना सामान्य लोक व इतर वन्य प्राण्यांपासून त्रास होऊ नये म्हणून त्याने ते व्याघ्र रूप धारण केले होते व तो त्याचे संरक्षण करीत होता गुहेतील तपश्चया करणाऱ्या संतांचे परस्पर वर्तमान कळविण्याचे काम सुद्धा तो वाघ मोठ्या आनंदाने करीत असे ही सगळी दत्तप्रभूंची लिलाच श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार प्रथम अध्याय समाप्त